सूनबाई, अगं ए सूनबाई, कुठे गेली आता ही? कालपासून मागे लागले मोदक शिकायचे मोदक शिकायचे, आता कुठे जाऊन बसले, पसार झाले, काय कळत नाही. आता काय सांगू हिला. अगं ए सूनबाई, काय बागेत गेली? आत्ता सकाळी सकाळी बागेत जाऊन काय करते? छान फुलं मिळाली, फोटो काढते. अगं आत्ता कशाला ते फोटो? साधी फुलं मिळाली, गुड मॉर्निंगचे मेसेज. काय बाई तुमचं सांगता येत नाही हल्लीच्या माणसांचं. अगं आता ये इकडे, मी काय म्हणते, आज अनायासे विनायकी आहे, तर आपल्या बाप्पाला मोदकही होतील नैवेद्याला, आणि तुला शिकायचे पण आहेत ना, ते शिकूनही होतील. तर हे बघ, मी आता ही सगळी तयारी तशी करून ठेवली आहे, पण आता तू एक काम कर, छान आंघोळ करून ये. आणि हे बघ, बाप्पाला नैवेद्य करायचं आहे ना, म्हणजे माझा काही आग्रह नाही हो, त्या पूर्वीच्या बायकांसारखा माझा काही हट्ट नाही साडी नेसायचा, पण अगदीच त्या तुझ्या पॅन्टी आणि टी शर्ट नको हो घालूस, निदान छान पंजाबी तरी घालून ये. जा बरं, छान तयार होऊन ये. तर बरं का मंडळी, ही माझी सून 2च दिवसापूर्वी अमेरिकेतून आली आहे. मी म्हटलं चला आता सूनबाई येते, आयता चहा मिळेल. कुठलं काय तर जेट लॅग जेट लॅग म्हणून झोपून नि झोपून मीच चहा नेऊन देते तिला. तवर म्हणते कशी, सासूबाई how sweet. म्हटलं स्वीट कसलं, त्या आधी तोंड मीठ. काय सांगायचं हो तुम्हाला. अहो, आणि ही काय अमेरिकेतून आली म्हणजे अमेरिकेत नाही हो लहानाची मोठी झाली, चांगली इथली पुण्यातली आहे, सदाशिव पेठेतली. पण पार आत्ता 2 वर्ष झालेत अमेरिकेत जाऊन, पण आपले पार सगळे संस्कार विसरले. काय आता बोलायचं आहे ना, हल्लीच्या मुलींना ना हातात बांगडी नसली एक वेळ चालेल, पण तो मोबाईल हवा सारखा. मोबाईल घेऊन करणार काय? तिथे उभं राहा, असं तोंड कर, फोटो काढ. तिथे उभं राहा, असं तोंड कर, फोटो काढ. मी म्हणते कशाला ती वाकडी तोंड करून फोटो काढायचे, ईश्वराने एवढं छान तोंड दिलंय ना, पण बोलणार कोण, राग येणार. राहू दे. आली का ग? आली आली. हा. अगं हे काय, एवढ्या जरीची साडी आणि एवढे दागिने, तुला हे याच्यात मोदक शिकायला जमणार आहेत का? काम करता येणार आहे का? काय फोटो पाठवायचे मैत्रिणींना?
धन्य बाबा, पारंपरिक वाटलं पाहिजे. गणपती गजानना शिवशंकरा तूच बघ रे बाबा. आता ठेव तो आता मोबाईल बाजूला आणि ये इथे, मी शिकवते तुला. हे बघ, आता तुला यायला वेळ झाला म्हणून मी उकड सुद्धा काढून ठेवले. सकाळी राब राब राबून ही सारण पण तयार करून ठेवलंय. आता मी फक्त तुला वळायला आधी तो मोबाईल ठेव बघू बाजूला, इथे दाखवते मी तुला. हे बघ, या पिठातली ना अशी थोडीशी गोळी घ्यायची, छान अशी पातळ पारी करायची. हा बघा, इकडे लक्ष दे, पातळ पारी करायची. मग अशी हाताने छान त्याला आकार द्यायचा. मग अशा नाजूक नाजूक त्याला पाकळ्या पडायच्या आणि मग राहील एवढं सारण आत भरायचं आणि मग मोदक छान करायचा असा बंद. आणि हे वर टोक येतं ना, हे त्याचं नाक असतं, त्याला छान शेप द्यायचा. किती सुरेख झाला नाही मोदक? मला बाई आवडला. तुला? अगं मी एवढं तुला तळमळीनं शिकवते आणि तू त्या मोबाईलमध्ये काय बघतेस? काय व्हिडिओ केला? ह्या माझ्या अवतारात आता व्हिडिओ करायचा का ग? माझा नाही, नुसता मोदकाचा आणि हाताचा. बरं बरं, पाठवून पण झाला. बघू बघू. हा, छान झालाय मोदक तर सुरेखच दिसतोय, पण माझा हात पण छान दिसतोय. अगं पण आधी बोलली असतीस तर जरा नेलपेंट लावलं असतं, चार बांगड्या घातल्या असत्या. जाऊ दे आता. आता तू तो मोबाईल ठेव बाजूला आणि तू करून बघ ये बरं, मी दाखवते तुला. मोबाईल ठेव आणि ये इकडे. थोडं पीठ घे. अगं एवढं नाही ग, एवढं घेतलंस तर तो मोदक कसा पातळ आणि छान होणार. जाड पीठच लागेल ते. थोडा घे आणि असं असं छान पातळ पारी कर. काय तुला पटतच नाही? कर्म माझं. आणा आता, आम्हीच करतो, काय करणार. या आता इकडे. अगं पण तू ते मोबाईलमध्ये आता काय बघतेस? काय त्यांचे मेसेज पण आले? काय म्हणताय? हात आणि मोदक आवडला त्यांना? होय काय? आणि काय म्हणतात? सासूबाईंचा फोटो पाठव. इश्श, माझ्या या अवतारात काय फोटो पाठवणार. पण हे बघ, मी असं करते, मी पण तुझ्यासारखी छान जरीची साडी, चार दागिने घालून तयार होऊन येते. हा, मग तुझा आणि माझा एकत्रच फोटो पाठवते ना, चालेल ना? तर मंडळी, हल्लीच्या या पिढीबरोबर आपण पण चालायला पाहिजे, नाहीतर आपल्याला हसतात, आपण अडाणी राहतो. आणि मोबाईल काय पूर्णच वाईट नसतो हो, जेवढे त्याचे दुष्परिणाम आहेत तेवढे त्याचे फायदे पण आहेत. जेवढं चांगलं असेल तेवढं घ्यावं आणि आपण पुढे पुढे जावं.